पेठवडगाव येथील वाहतूक कोंडीचे तात्काळ नियोजन करा, आमदार अशोकराव माने यांच्या प्रशासनाला सूचना. पेठवडगाव येथील मुख्य बाजारपेठ व बसस्थानक चौकात होणाऱ्या प्रचंड वाहतूक कोंडीचे तात्काळ नियोजन करा, लोकांची गैरसोय होता कामा नये अशा सूचना देत नवनिर्वाचित आमदार दलित मित्र अशोकराव माने यांनी आज प्रशासनासोबत चर्चा केली. पेठवडगाव बसस्थानक चौक, नगरपालिका चौक येथे गेली अनेक दिवस ऊस वाहतूक, जड वाहने व इतर वाहने यांची वाहतूक होऊन रस्त्याची झालेली दयनीय अवस्था यासह अतिक्रमणामुळे अनेक कारणांनी प्रचंड गर्दी होत असून नागरिकांना याचा नाहक त्रास होत आहे. ही बाब लक्षात येताच आमदार अशोकराव माने यांनी स्वतः जागेवर जाऊन प्रशासनाला तात्काळ यातून मार्ग काढत वाहतूक नियंत्रकासह मुख्य चौक, नगरपालिका चौक, बस स्थानक येथे नेहमी होणारा वाहतूक अडथळा दूर करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी प्रशासनासोबत चर्चा करून अतिक्रमण, पार्किंग शिस्त, हायमास्ट, डिवायडर तसेच संध्याकाळी वाहतूक सुरळीत करण्यासाठी ट्रॅफिक हवालदार उभा करणे व नागरिकांची हेळसांड थांबवावी अशाही सूचना आमदार माने यांनी दिल्या. यावेळी नगरपालिका मुख्याधिकारी सुमित जाधव, वडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास भोसले, भाजपा तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, भारतीय जनता पार्टी वडगाव शहर ज्येष्ठ नेते विजूभाई शहा, उपाध्यक्ष धनंजय गोंदकर, वडगाव शहर अध्यक्ष जगन्नाथ माने, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तय्यब कुरेशी, युवा मोर्चा अध्यक्ष आप्पा माने, तानाजी ढाले, प्रज्योत शहा, युवराज वाळवेकर, विकास कांबळे, जगदीश महादार, राजू जाधव, भाविक पटेल, दिनेश सनगर, सतीश घाडगे, संतोष सनगर, विनय खराडे, पत्रकार राजकुमार चौगले यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.